सध्या महाराष्ट्रामध्ये, मग पुण्यात असेल, मुंबईत असेल, महाराष्ट्राच्या संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे वारे वाहत आहेत. जरी तीन पक्षाचं सरकार असलं तरी तीन पक्ष एकत्र लढतील याची गॅरंटी ते सुद्धा देऊ शकत नाही. इतर महाविकास आघाडी नावाच्या तीन पक्षाबद्दल वेगळं सांगायची गरज नाही. त्याच्यामध्ये चौथा पक्ष एंट्री करू पाहतोय, पण त्याच्यातला एक राष्ट्रीय पक्ष त्यांना म्हणतोय नाही, आम्ही तिघच बरे आहेत. ह्या महाविकास आघाडी तीन पक्षच राहायचं, बाकी कुणाला घ्यायचं नाही, म्हणून अख्खा सत्यानाश झाला. कारण चौथ्याला किंवा पाचव्याला हे स्थानच द्यायला तयार नाही आणि ह्यांची दुकानं बंद पडलीत हेही विसरून चालणार नाही. पण आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं प्रत्येक नेता जनसंवाद दौरे काढतोय. अर्थात सत्ताधारी पक्ष प्रत्येक प्रभागामध्ये बड्या बड्या आपल्या राष्ट्रीय नेत्यांना घेऊन फिरतोय आणि हे सध्या घडतंय. म्हणजे तयारी स्थानिक स्वराज्य संस्थेची सुरू झाली. नगराध्यक्षांची आरक्षणाची घोषणा झाली रे झाली, आता महानगरपालिकेच्या त्या सगळ्या प्रभाग रचनेच्या आरक्षणाकडे सुद्धा लक्ष लागलं. परंतु हे लक्ष साधं नाही. भाजप म्हणतंय मी स्वबळावर लढणार, अजित पवार म्हणतायत मी स्वबळावर लढणार, शिंदे साहेब म्हणतात आमची भाजप सोबत नैसर्गिक मैत्री आहे, आम्ही एकत्रित लढणार. तर दुसऱ्या बाजूला अजून काँग्रेसचं ठरत नाही, शरद पवारांच्या राष्ट्रवादींचं तसं नेटवर्क जरी चांगलं असलं तरी ते फक्त कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं नाही. सगळे नेते पैशावाले, क्रीम चेहरे सगळे दादांकडे गेलेत. दादांकडे जर तिकीट नाही मिळालं, समजा गेले शिंदे साहेबांकडे नाही मिळालं, तर क्वचित भाजपकडे जातील, कारण तिथं ऑलरेडी गर्दी भरपूर आहे. तर ती सगळी मंडळी मग पवार साहेबांकडे यायला, जसं लोकसभेला झालं होतं, इकडचे बरोबर इकडे आले, खासदार झाले. अहिल्यानगर त्याला फार मोठं उदाहरण आहे. तर अशी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोक कोलांट्या उड्या मारू शकतात. पण जी छोटी मोठी पक्ष आहेत, संघटना आहेत, नेते आहेत, यांची मात्र कुणासोबत जाऊ अशी संभ्रमावस्था नक्कीच होणार आहे. समजा हे सत्तेतले आणि विरोधातले प्रमुख 6 पक्ष सोडल्यानंतर राहिला राज ठाकरेंचा, परत वंचित आहेच. या सगळ्यांना ताकदीनं टस्सल द्यायला संभाजी ब्रिगेड आहे. अजून वेगळ्या वेगळ्या स्थानिक आघाड्या, अपक्ष आणि त्या त्या शहरामध्ये सगळे विरोधी पक्ष एकत्र मिळून जे छोटे छोटे गट आहेत त्यांची एखादी आघाडी असू शकते. म्हणजे या निवडणुकांच्या सगळ्या रणधुमाळीमध्ये प्रस्थापितांना शह देण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला, उमेदवारी अर्ज भरणाऱ्यांना किंवा एखाद्याला तुम्ही व्हा नगराध्यक्ष, तुम्ही व्हा नगरसेवक असं म्हणल्यानंतर त्या क्षणापासून प्रत्येकाला मी सभागृहात जाऊन भाषण करतो याची स्वप्न पडायला लागतात. आणि मग ही सगळी पडणारी स्वप्न, ही सगळी नेते आता तुम्हाला सगळीकडे पाहायला मिळतील, दिसायला लागतील. सध्या तुम्ही जर कुठल्याही शहरात फिरलात, मी बऱ्यापैकी शहरांमध्ये फिरतो, बरेच इच्छुक नेते आरोग्य शिबिर घ्यायला लागले, वेगळे वेगळे कॅम्प्स घ्यायला लागले. आता नवरात्रात सगळ्या देवींचे दर्शन घडून आणले. काही दिवसांपूर्वी अख्खा अष्टविनायक गणपतीला लोकांना गाड्यात कोंबू कोंबू घेऊन गेले. का? उद्याचे मतदार आहेत का हे आपल्याला मतदान करतील म्हणून. आता गल्ली बोळात फिरायला लागले, तुमची काय अडचण आहे का, सोसायटीची काय अडचण आहे का, बिल्डिंगची काय अडचण आहे का, रस्त्यांची काय अडचण आहे का? ज्यांचे ज्यांचे तोंड तुम्हाला 5 वर्ष दिसलेले नाहीत त्यांचे त्यांचे आता सोशल मीडिया अकाउंट्स उघडायला लागले, त्यांचे तुम्हाला आता मेसेज यायला लागले, तुम्हाला वेगळे वेगळे डिझाईन दिसायला लागले. आणि शहराच्या विद्रुपीकरणामध्ये तर विचारता सोय नाही, सगळीकडे बॅनरचा पाऊस पडतोय. याच्यातून एवढंच आहे, ज्यांच्या हातावर पोट आहे, फ्लेक्स किंवा इतर जी काही कामं करतात बांधणारे किंवा प्रिंटिंगवाले, यांना आता हळूहळू काम मिळायला लागलंय. पैसा नेत्यांच्या तो जो तिजोरीत दडून ठेवला होता हळूहळू तो बाहेर निघतोय. स्पॉन्सर्स त्यांना भेटतायत. एखाद्याला आजार नसला तरी त्याला उचलून घेऊन जातील आणि शिबिरात त्याला चेकअप करतील. एवढे कार्यकर्ते नेत्यासाठी आता धडपड करायला लागले. पण हे सगळं करत असताना, हे सगळं घडत असताना विकासाबद्दल कुणाला चर्चा नाही करायची. सगळ्यांना निवडणुकीला उभं राहायचंय, पक्षांकडून तिकीट घ्यायचंय किंवा काहीही करून मला त्याची जिरवायची ह्या उद्देशाने सुद्धा निवडणुका लढवल्या जातात. एक गोष्ट सकारात्मक हीच आहे, की निवडणुका होत आहेत, पण सगळ्यात डेंजर गोष्ट सध्या घडते की एका एका व्यक्तीचा विश्वविक्रम होईल पक्ष बदलण्याचा. बरेच नेते समजा 10-15 वर्षामध्ये जर ते राजकारण करत असतील किंवा काही पदांवर असतील तर पक्षाचं तिकीट घेण्यासाठी ह्या डगरीहून त्या डगरीवर उड्या मारतात, त्या डगरीहून ह्या डगरीवर उड्या मारतात, परत दुसरी बघतात, नाही जमलं तर अजून मूळ स्थितीत, असं करत करत 4-5 पक्ष बदलण्याचे विश्व विक्रम असेच बदललेत. आणि ऐन निवडणुकीच्या काळात तिकीट नाही मिळालं तर म्हणजे जे तात्काळ पक्ष बदलण्याची क्रिया असते किंवा ज्याला एक्सप्रेस पणा जे ज्याला म्हणतात, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जशी केस चालवली जाते तशी ह्यांची एकदम पक्ष बदलण्याची कृत्या सुद्धा नावाजण्यासारखी आहेत. हीच फक्त लोकांना आश्चर्यकारक आणि भयभीत करणारी सुद्धा आहे. कारण नेता ज्यावेळेस पक्ष बदलतो त्यावेळेस त्याला चिन्ह लोकांना सांगून सांगून नाकी नऊ येतात. जसे एखाद्या टीव्ही चॅनलचे अँकर आज ह्या चॅनलला होता, अचानक दुसऱ्या चॅनलला दिसतात, मध्येच तिसऱ्या चॅनलला, नाहीतर परत मूळ चॅनलला. आपण गडबड होऊन जातो की नेमका हा मूळ कुठला चॅनलचा आहे. तसंच पक्षांच्या नेत्यांचं झालंय. पण हे सगळं या स्थानिक स्वराज्य संस्थेत गाव पातळीपर्यंत, म्हणजे गावखेड्यामध्ये समजा आता जिल्हा परिषद सुरू होईल, शहरांमध्ये तालुक्याच्या स्तरावर नगर परिषदेचं सुरू होईल आणि महानगरपालिका क्षेत्रामध्ये महानगरपालिकेचे इलेक्शन सुरू होईल. सगळे स्वार्थी, मतलबी, लाल घोटे, लाचार किंवा दलबदलू, फक्त सतरंजा टाकण्यात आयुष्य घालवणारे सगळ्या कॅटेगरीची लोक तुम्हाला आता पाहायला मिळतील. माझी एवढीच विनंती आहे, आता वेगळे वेगळे लोक जरी तुम्हाला दिसले, स्वार्थी, मतलबी, सगळ्या पद्धतीचे, भांबावून जायचं नाही, गडबडून जायचं नाही. ते त्यांच्या स्वार्थासाठी पक्ष, नेता, संघटना आणि विचार बदलतात. तुम्ही मात्र एकच काम करायचं, तुम्हाला मतदान करायचंय. त्याच्यामुळं हे सगळे काही जरी असले, सगळे मुखवटे खोटे आहेत. जो निस्वार्थी आणि चांगला चेहरा असेल बिंदास त्याच्या पाठीशी उभे राहा. नव्या दम्याचे लोक आले पाहिजेत. त्याच त्याच रटाळ झालेल्या डंगऱ्या डोंगऱ्यांनी आता वाट लावली. फ्रेश आणि सकारात्मक चेहरे अपेक्षित आहेत. मग ते महिलांचे असतील किंवा तरुणांचे असतील, पुरुषांचे असतील, बदल झाला पाहिजे एवढीच माफक अपेक्षा आहे. ती सुरुवात करणं अपेक्षित आहे. तुम्ही जर तशी सुरुवात नाही केली तर मला असं वाटतं सुरुवात होणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो. कारण सुरुवात करणारे हे पुढे जातात आणि वाट बघणारे विसंबून राहतात. हा साधा सरळ अर्थ आहे असं मला वाटतं. खरंय की नाही? धन्यवाद.